नमस्कार मंडळी, आता आपण आलो आहे देवरुखमध्ये डेरू देवरुख एस टी डेपो पाहायला. तर तुम्ही पाहताय आजूबाजूला जे पॅसेंजर आहेत ते बसलेले आहेत, काही कोणी खरेदी करतं, काही हे करतं.
जाणार आहेस लघवीला? आता इकडं आहे. हा आहे की, चल की तिकडे.
तर या देवरुखमध्ये स्टँडला मी आलेलो आहे.
छान आहे.
तुम्हाला आता मी परिसर दाखवतो. हा इथे एस टी बसेस थांबतात, वेगवेगळ्या ठिकाणी गावच्या एस टी असतात त्या थांबलेल्या आहेत.
ते इथे आहे की
तुम्ही पाहताय या व्हिडिओमध्ये. तर आजूबाजूला सर्व दिसतंय आणि पुढे जरा जाऊन दाखवतो तुम्हाला. पुढे गेल्यानंतर हे पहा, पूर्ण देवरुखचं डेपो हा तुम्हाला दिसतोय.
गाडी वर गेली. रे संगमेश्वर लागले बघ.
आजूबाजूला एस ट्या वगैरे, एस टी करून सहसा कोल्हापूरला वगैरे जाणाऱ्या गाड्या येथूनच निघतात असं आहे.
काय त्याला बघायचं काय डेपो त्याला?
तर या ठिकाणी ही सुद्धा मी आता सध्या बारा वाजता इथं आलेलो आहे आणि या दरम्यान तर सध्या कोल्हापूरची अजून एक गाडी आलेली नाही.
मग इकडे ये, दाखवतो तुला आतमध्ये बघ.
आत्ता सध्या येईल सांगली मार्लेश्वर, तर ती तुम्ही पाहाल किंवा नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल.
ये इकडे.
मलाही शौक आहे फिरण्याचा वगैरे आणि यामध्ये मी ही पूर्ण माहिती देण्याचं काम करतो.
अहो हे डेपो इकडे
या ठिकाणचं मलाही एवढं काही माहीत नाही फारसं, मी पहिल्यांदाच इथं आलो आहे डेपोमध्ये. तर हा डेपो तुम्ही पाहतच आहात कसं काय आहे, साईडला एका साईडला वगैरे असं. तर इथं आता आपण परत चाललेलो आहे.
चंदगडचं ते काय मोठंच आहे की.
बस क्रमांक एकोणतीस एकोणऐंशी देवरुख तळेगंड रत्नागिरी, नवे तुळसणी कोंढरण तळेगंड रत्नागिरी.
हे स्लीपर कोच लागल्या गाडी मुंबई. हो चल. इथनं.
हा, आता बघ किती टक्के सूट आहे.
मग
सहासष्ट टक्के सूट आहे विद्यार्थ्यांसाठी.
किती वाजले? पावणे दोन.